क्रांतिकारी जय भीम, मानाचा आदराचा. आज मी या ठिकाणी आले भीमा कोरेगावला, आपल्या 500 शूरवीरांना सलामी देण्यासाठी आले. दर्शन झालं आणि खूप छान वाटतंय.
सर्वांना मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम व नवीन वर्षाच्या सर्व माझ्या भीमसैनिकांना व सर्व बांधवांना खूप खूप शुभेच्छा.
बाबासाहेबांचे
आणि सर्व येणारे दिवस प्रत्येकाच्या जीवनामध्ये खरोखरच खूप आनंदमय घेऊन यावे असे मी बुद्धांना वंदन करीन. मंगल होऊ दे सगळ्यांचं, कल्याण होऊ दे येणारे प्रत्येक दिवस.
या ठिकाणी
अतिशय इतकं छान वाटलं. काल मी माझा मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि माझ्या पायाची अजूनही एक नस माझ्या पायाची दबलेली आहे, त्यामुळे मला चालणं होत नाही. तर मी कालच मी गेले, पण म्हणलं नाही, एवढ्या लांबून लोक येतात, म्हणलं मी मानवंदना द्यायला जाणार आणि रात्रीची सलामी देतात म्हणलं 12 वाजता. अशा उद्देशावर मी काल गेले तिकडं माझी फॅमिली घेऊन. पण अतिशय खूप चांगला अनुभव आला आणि खूपच अप्रतिम वाटलं. इतकं छान वाटलं ना की खरोखरच त्या ठिकाणी गेल्यानंतर असं मन भरून गेलं. आणि खरोखरच ही काय आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी खरोखर ही रोपटं लावलं आहे, पण आता ही रोपटं फुलाला आलेलं, ह्याला किती जरी उपटून काढायचा प्रयत्न केला तरी ही रोपटं आता नसतं उपटून निघत आणि त्या मुळ्या बी फुटल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच हा भीमसैनिक, हा भीमसागर, हा निळा भडक, जय भीम कडक, हा आता कधीच नावारूपाला आलेला कुणी दाबण्याचा प्रयत्न केला तरी ते दबू शकत नाही, असं या ठिकाणी मी आज छाती ठोकून सांगते की मला खरंच खूप आनंद वाटला.
मला माहिती
आणि खरोखर तसं जर पाहिलं तर प्रत्येकाने हा इतिहास जाणून घेतला पाहिजे. पण बरेचसे लोक आहेत की म्हणतात 1 जानेवारीला काय असतं हो तुमचं आणि भीमा कोरेगावला आणि तुमचं काहीतरी आहे की बाबासाहेबाचं. अरे आमचं काय म्हणण्यापेक्षा आपलं म्हणा रे बाबानू. आणि काही बाकीचा इतर जो समाज आहे त्यांना बऱ्याचपैकी माहीत नाही तिथं काय घडलं आहे, काय इतिहास आहे तिथला शौर्याचा. आणि म्हणून माझी नम्रतेची विनंती आहे सर्व समाजाच्या लोकाला की त्या भीमा कोरेगावला जाऊन जास्तीत जास्त लोकांनी तिथला इतिहास जाणून घ्यावं आणि खरोखरच या 500 शूरवीरांनी काय इतिहास घडवला आहे तिथं आणि कशा प्रकारे हा भारताच्या डिक्शनरीमध्ये कशी काय नोंद आहे ह्याची, हे सगळ्यांनी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून मला का नाही खूपच छान वाटलं. पण मी आता ठरवलं आहे, पाय दुखू काय दुखू बांधवांनो, 4 किलोमीटर आहे म्हणून मी काय चलू शकत नाही तिथवर. म्हणून मी ठरवलं की नाही, आपण आदल्या दिवशी जाऊ शकतो, कारण रिक्षा तिथपर्यंत गेला आणि मी माझ्या ह्या 500 शूरवीरांना मी सलामी दिली, त्या ठिकाणी वंदना घेतली आणि मी माझं.